पिपळा केवलराम येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशात स्वच्छता आणि शौचालयावर मिशन राबवित आहे. परंतु पिपळा केवलराम ग्रामपंचायतचे सरपंच व सचिवांनी या मिशनचे बारा वाजवले आहेत. पिपळा ग्रामपंचायतमध्ये बांधकामात घोळ, गाव हगवणदारी मुक्त नाही. उघड्यावर नागरिक शौचालयास बसतात. सांडपाणी रस्त्यावरून वाहत जाते. नाल्यांचे बांधकाम पूर्ण झालेले नाही तर नाल्या तुडुंब भरले आहे. गावाच्या सभोवताल घाणच घाण आहे. यामुळे डुक्करांचा संचार सुरू आहे. या घाणीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गावाचा विकास तर सोडा, पण जनहितांची कामे सचिव करीत नाही. याबाबत काही नागरिकांनी माहितीच्या अधिकारात माहिती मागितली असता माहिती सचिव देत नाही. यामुळे मुख्य कार्यपालन अधिकारी यांनी या प्रकरणाची चौकशी करून कारवाईची मागणी नागरिकांनी केली आहे.
नरखेड तालुक्यातील येणाऱ्या ग्रामपंचायत केवलराम पिपळा येथे सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या दुर्लक्षतेमुळे गावात घाणीचे साम्राज्य आहे. नाल्या सांडपाण्याने भरलेल्या आहेत. रोडवरून पाणी वाहत आहे. यामुळे गावात डुकरांचा संचार सुरू आहे. गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून या बाबीवर नागरिकांचा आक्रोश सुरू आहे. परंतु सरपंच आणि सचिव आपली मनमानी करीत काम करीत आहे. यामुळे मुख्याधिकारी आणि खंडविकास अधिकारी यांनी लक्ष देऊन कारवाई करावी. तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मिशनवर कारवाई न करणारे ग्रामसेवक यांना बडतर्फ करण्याची कारवाई मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करावी अशी मागणी गावकरी करीत आहे.